सर्वांना नमस्कार, सर्वांचं स्वागत आहे मराठी टीच्या यूट्यूब चॅनलवर. तर सर्वांसाठी आनंदाची बातमी असणार आहे. तर महिला व बालविकास विभागाअंतर्गत लवकरच अंगणवाडी मदतनीस व अंगणवाडी सेविका या पदांच्या जाहिराती ज्या आहेत त्या सुरू होणार आहेत, अशी माहिती आदिती तटकरे, ज्या आपल्या महाराष्ट्राच्या महिला व बालविकास मंत्री आहेत, त्यांनी दिलेली आहे. तर एकूण या पदभरतीमध्ये 18,882 पदांची भरती होणार आहे, अशी त्यांनी ट्विटरवरती माहिती काल दिलेली आहे. तर यामध्ये संपूर्ण माहिती आपण पाहणार आहोत. अंगणवाडी सेविकांच्या पण किती जागा आहेत, अंगणवाडी मदतनीसांच्या किती जागा आहेत, तर त्या पण आपण पाहणार आहोत. तर तुमच्या जिल्ह्याची जाहिरात आल्याच्या नंतर कधीपासून जाहिराती येऊ शकतात ती पण माहिती दिलेली आहे. आणि तुमच्या जिल्ह्याची जाहिरात आल्याच्या नंतर तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवर किंवा आपल्या टेलिग्राम चॅनलवर सुद्धा माहिती दिली जाणार आहे. सर्व PDF तुम्हाला तिथं भेटून जाणार आहेत. तर संपूर्ण माहिती आपण पाहून घेऊया. त्यासाठी सर्वांनी चॅनल सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओला एक लाईक नक्की करा. तर महिला व बालविकास विभागात 18,882 पदांची भरती होणार आहे. तर महिला व बालविकास विभागातील विविध रिक्त पदांची भरती करण्याबाबत आज मंत्रालयातील दालनात बैठक घेतली. तर महाराष्ट्र शासनाने 70,000 पदांची भरती करण्याचा निर्णय घेतलेला आहे. म्हणजे इतर जे पद असतील ते सर्व मिळून 70,000 पदं ची भरती होणार आहे. तर महिला व बालविकास विभागाअंतर्गत एकात्मिक बालविकास सेवा योजनेअंतर्गत 5639 इतके अंगणवाडी सेविकाची पदं आहेत. बघा, 5639 सेविकांची पदं आहेत आणि 13,243 इतके अंगणवाडी मदतनीसांची पदं आहेत. असे एकूण 18,882 पदांची भरती करण्यात येणार आहे, असं माहिती महिला व बालविकास मंत्री यांनी दिलेली आहे. तर 14 फेब्रुवारी ते 2 मार्च, तर महत्त्वाची माहिती आहे, 14 फेब्रुवारी ते 2 मार्च दरम्यान मुख्य सेविका पदांसाठी ही सरळ सेवेच्या माध्यमातून भरती प्रक्रिया राबवण्यात येत असून ही प्रक्रिया पारदर्शक पद्धतीने राबवण्याबाबतची उचित खबरदारी घेण्याचे निर्देश संबंधित अधिकाऱ्यांना त्यांनी दिलेले आहेत. तर 14 फेब्रुवारी ते 2 मार्चमध्ये मुख्य सेविका पदांसाठी ही सरळ सेवेच्या माध्यमातून भरती प्रक्रियेच्या जाहिराती येऊ शकतात. त्याच्यानंतर आणखी ज्या आपल्या अंगणवाडी सेविका पदाचे आहेत, त्यानंतर मदतनीसांच्या पण तुमच्या जिल्ह्यानुसार तुमच्या गावामध्ये राहून तुम्हाला सर्व माहिती मिळणार आहे आपल्या टेलिग्राम चॅनलला PDF आल्याच्या नंतर. तर तुम्ही टेलिग्रामला जॉईन व्हा, लिंक खाली मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टेलिग्रामची देतो, तिथून तुम्ही जॉईन होऊ शकता. तर अशा प्रकारची माहिती दिलेली आहे. सविस्तर ही माहितीचं तुम्हाला पाहायचं असेल तर तुम्ही टेलिग्रामला पाहू शकता. तर ही सर्व माहिती आदिती तटकरे यांनी ट्विटर हँडलवरती दिलेली आहे. तर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. जाहिरात आल्याच्यानंतर तुमचा जिल्हा कमेंट करून ठेवा, माहिती दिली जाईल. धन्यवाद.